एस पी प्रतिष्ठान व भिम युवक क्रीडा मंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक आयोजित करण्यात आली. गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. मंडळाचे आधारस्तंभ सिद्धेश्वर पांडगळे व समीर पांडगळे यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षपदी योगेश शिंदे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी संकेत मळेवाडी, रोहित बनसोडे, विशाल मोरे, कार्याध्यक्षपदी सचिन बडगेरी, खजिनदारपदी सागर थोरात, सचिवपदी शेखर बडगेरी, सहसचिवपदी निकिकेत बनसोडे, सल्लागारपदी राहुल कडलाक, राम राजगुरू, दत्ता मस्के, डॉक्टर उमेश राजू गायकवाड, सुरेश जाधव, प्रशांत सरवदे, निसार फुलारी, राजू सुरवसे, मंगेश पाडगळे, अंबादास नडगिरी, शावरसिद्ध सुरवसे, धोंडीराम सरवदे, सचिन तोरणे, इलाप्पा बडगेरी, मनोहर कांबळे, अशोक थोरात. मिरवणूक प्रमुख म्हणून पप्पू कांबळे, सतीश रेड्डी, नागेश बनसोडे, राहुल भवाळे, सुचित राजगुरू, धनराज रेड्डी, सुरेश आयवळे, प्रवीण माशळकर, अविनाश रेड्डी, अनिल बनसोडे, दीपक डागी, उमेश बडगेरे, देवेंद्र वामने, जय जगाडे, विकास थोरात, अभिनंदन राजगुरू, तेजस येरवडे, प्रथमेश तेगाली, अनिकेत रेड्डी, आकाश बनसोडे, प्रथमेश उमप, अमर निंबाळकर, ओम स्वामी, उदय कांकी किरण. महत्त्वाचे उपस्थित महिला कमलाबाई सुरवसे, रमाबाई पंडागळे, लक्ष्मीबाई पांडगळे, संगीता जाधव, कांचन बनसोडे, वर्षा कसबे, संगीता मस्के, रेणुका पडगेरी, अनुसया रेड्डी, शांताबाई सुरवसे, प्रभावती थोरात, पूजा पंडागळे, छाया सुरवसे, पद्मिनी सीताफळे, नागूबाई आहोळे.